नमस्कार डॉ मी डॉक्टर धनंजय देशपांडे नॅशनल सायबर क्राईम अॅवॉर्ड विनर आणि हेड ऑफ द डिपार्टमेंट सायबर अवेअरनेस फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सध्या नोव्हेंबर वीस तारखेपासून ते पुढच्या एकतीस डिसेंबरपर्यंत भारतामध्ये सुमारे अठ्ठेचाळीस लाख लग्न लागण्याचा अंदाज इकॉनॉमिक्स वर्ल्ड फोरमने जाहीर केलेला आहे त्याला ज्वेलरी सुपर मार्केटनेही मान्यता दिलेली आहे याचाच अर्थ पुढच्या चाळीस दिवसामध्ये प्रचंड प्रमाणावर लग्नाची उलाढाळ होणार आहे भारतामध्ये हेच लक्षात घेऊन सायबर भावट्यांनी एक काम केलेलं आहे त्यांनी व्हायरस कनेक्टेड लिंक असलेल्या लग्नपत्रिका तयार केलेल्या आहेत डुप्लिकेट सगळंच नावं वगैरे टाकून आणि तुम्हाला ते येतील कदाचित का पुढच्या काही दिवसामध्ये आणि मग त्याच्यामध्ये लिहिलेलं असेल की तुम्हाला इन्व्हाइट करण्यात येत आहे अमुक मग फाय स्टार हॉटेल आहे वगैरे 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 तर तसं काही नाही आहे कारण त्या लिंकला तुम्ही क्लिक केल्यानंतर व्हायरस ॲक्टिवेट होतो त्यातला आणि तो तुमचा डाटा मोबाईल हॅक करतो आणि तो दुसरीकडे नेऊन परत काय होतं आपण मागच्या सगळ्या एपिसोडमध्ये पाहिलं आहे तुमचा मोबाईलचा ॲक्सेसच त्यांच्या हातामध्ये जातो आणि मग नको ते सगळे फायनान्शियल आणि इमोशनल फ्रॉड चालू होतात तो बेटर वे ह्याच्यावरती उपाय काय मग आता अनेक जणांचे तुम्हाला इन्व्हिटेशन येतील पुढच्या दहा पंधरा दिवसात तर उपाय एकच आहे ज्या नंबर तुम्ही सेव्ह केलेला नाही आहे जे अननोन नंबर आहेत त्यांनी पाठवलेले हो असले कुठलेही इन्व्हिटेशन स्वीकारू नका ते ओपन करू नका पी डी एफ फाईल असली तरी हा सगळ्यात सुरक्षित त्याचा मार्ग आहे फार तर तो विचारायला नंतर अरे पत्रिका मिळाली का तुम्ही सांगा की कुठली पत्रिका म्हणजे धोके टळतील पण अननेसेसरी तुम्ही व्हायरसच्या तडाख्यात तुम्ही धावणार नाहीत ह्याच्यासाठीही काळजी घ्या स्वस्थ राहा सुरक्षित राहा नवनवीन फ्रॉड मी आणत राहते तुम्ही जागे राहत राहा थँक्यू